नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. एक अतिशय मोठी बातमी समोर येत आहे. महायुती सरकारमधील एक महत्त्वाचे मंत्री आणि अजितदादा गटाचे नेते धनंजय मुंडे अडचणीत सापडले आहेत. नेमकं काय घडलंय सविस्तरपणे जाणून घेऊया. मंडळी, काही दिवसापूर्वी बीडमध्ये संतोष देशमुख यांची अत्यंत निर्घृणपणे हत्या झाली आणि या हत्येचे धागेदोरे थेट धनंजय मुंडेंपर्यंत गेले आहेत का असा शंका उपस्थित होत आहेत. कारण तसा थेट आरोप आता विरोधी पक्षाच्या नेत्यांनी केलेला आहे. या प्रकरणात समोर आलेलं सगळ्यात मोठं नाव म्हणजे वाल्मिक कराड, ज्यांचा धनंजय मुंडेंशी थेट संबंध आहे. या हत्येच्या प्रकरणामधील काही आरोपी अजून सुद्धा फरार आहेत आणि त्यामुळे या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी विरोधी पक्षांनी केलेली आहे. वाल्मिक कराडला नेमका कोणाचा आसरा आहे असा सवाल सुद्धा विरोधी पक्षनेत्यांनी उपस्थित केलेला आहे आणि म्हणून या प्रकरणाची निष्पक्ष चौकशीसाठी धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा अशी मागणी करण्यात येत आहे. इतकंच नव्हे तर जर धनंजय मुंडे राजीनामा देत नसतील तर देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी जितेंद्र आव्हाड यांनी केलेली आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये धनंजय मुंडेंच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. तर मंडळी, ही होती महत्वाची बातमी. तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये जरूर व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.